Star प्रवाहावरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे दहा मार्चच्या भागात काव्या जीवाला फोन करून भेटायचं आहे सांगते. त्यावर जीवा तिला गच्चीवर भेटूया म्हणतो. तिथे नंदिनीचे आईबाबा दोघींना मांडव परतणीसाठी बोलवायचा विचार करत असतात. मानिनीना फोन करून ते तशी सहमती सुद्धा घेतात. तिकडे आत्या रम्यावर खूप चिडली असते. काव्याचं लवकरात लवकर ब्रेनवॉश कर असं ती म्हणते. रम्या त्यावर माझं टार्गेट आता नंदिनी नसून काव्याच आहे म्हणते. आत्या त्यावर तुझा ओव्हर कॉन्फिडन्स दरवेळी नडत आलाय म्हणते. तिथे काव्या जीवाला भेटायला येते. जीवा आधीच खूप चिडला असतो. मुद्द्याचं बोल असं तो सरळ तिला बोलतो. ते ऐकून काव्याला खूप धक्का बसतो. जीवा तिच्या मंगळसूत्राकडे बघत असल्यानं ते ती लपवते. काव्या त्याला लग्नाच्या दिवशी घडलेलं सगळं परत एकदा सांगायचा प्रयत्न करते, पण जीवा तिचं काहीही ऐकत नाही. लग्नाच्या दिवशीच मंगळसूत्र काढ म्हणालो होतो, पण तेव्हा तू माझं काही ऐकलं नाहीस. सगळ्यांना तेव्हाच सांगूया म्हणालो होतो, पण त्यालाही तू विरोध केलास. आता हा जीवा तुझ्यासाठी मेला. लग्नाचे सात फेरे तुझ्या अग्नीला घेतलेस, त्यातच तो मेला असं जीवा तिला बोलतो. काव्या तिथे मी सगळ्यांना आपल्याबद्दल सांगते असं म्हणते. नंदिनीताई माझ्यावर नक्की विश्वास ठेवेल असंही ती म्हणते. जीवा तिला मी आपल्यातलं काहीही एक्सेप्ट करणार नाही असं सांगतो. ते ऐकून काव्याला खूप धक्का बसतो. काव्या त्याला मी तू दिलेले गिफ्ट्स आणि ग्रीटिंग दाखवेल असं म्हणते. जीवा तिला त्यावर कुठेच माझं नाव लिहिलं नाहीये सांगतो. सगळीकडे जीविका लिहिल्याची आठवण तो करून देतो. तेव्हा काव्याला ती घरी जीविकाचं नाव सांगून जीवाला भेटायला जात असल्याचं आठवतं. तेव्हा काव्याला जीवाच्या छातीवर असलेला टॅटू दिसतो. काव्या त्याला गिफ्ट नाकारशील पण टॅटूचं काय विचारते. जीवा तिथे या जगामध्ये तू एकटी काव्या नाहीयेस म्हणतो. हे सगळं सुरू असताना नंदिनी त्यांना बघते. तुम्ही इथे काय करताय विचारते. जीवा तिला तुझ्या बहिणीला समजाव, एकदम टोकाचा निर्णय घेऊ नकोस असं सांगतो. नंदिनी काव्याशी बोलायचा प्रयत्न करते तेव्हा काव्या खूप चिडते. मी हे लग्न काहीही झालं तरी एक्सेप्ट करणार नाही असं ती म्हणते. मालिकेच्या उद्याच्या म्हणजे अकरा मार्चच्या भागात जीवा घरी दारू पिऊन येतो. आता नंदिनी त्याला कसं सावरणार ते मालिकेच्या येत्या भागात कळेल. तर ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.